नारायण लाडू कुबल, नारायण कुबल. हा या.
नमस्कार, मी नारायण लाडू उर्फ भाऊ कुबल. मी कुबलवाडीमध्ये वास्तव्य करतो. तसंच मी Vengurla नगर परिषदमध्ये ड्रायव्हर म्हणून काम करतोय. शाळेच्या आठवणी सांगितल्या तर सर्वजण मैत्रिणी इकडे आहेत, मित्र आहेत, पण एक आठवण म्हणजे शेणाईबाई. शेणाईबाई जेव्हा मुली म्हणजे मॉनिटर केलं होतं मुलींना, त्यावेळी जे काय आपण जे काय हळदी कुंकाचा समारंभ, त्यावेळी मुली मॉनिटर असल्या कारणाने आम्ही ते म्हणजे भाग घेतला नाही. त्यामुळे पताका लावणे, रंग काम करणे, सर्व हॉल धुणे, त्यामुळे ते शेवटपर्यंत केलं नाही. नंतर शेवट मॅडम रडायला लागल्या, त्यानंतर आम्ही ते सर्व काम केलं आणि हळदी कुंकू समारंभ पार पाडला. ताकस वकील साहेब बघतायत, म्हणजे जे काय केलं ते आम्ही ते सर्व मित्रमंडळींनी केलेलं आहे, एकट्याने मी नाही केलं. ही मी माझी शाळेतली आठवण तुम्हाला सांगितली. धन्यवाद.
अरे वा, छान. त्यानंतर.